हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहे का? तर भाऊ बहिणी, पाऊस आहे का तुमच्याकडे चालू? आमच्याकडे तर लय पाऊस आहे अहो. साधारणपणे 4 वाजल्यापासून जे पाऊस जे चालू आहे बेमाप. पाऊस किती पडला तर काय वाटत नाही बरं का, पण वारं कावदा नसावं. वारं कावदा नसलं का नाही लय भ्याव वाटतंय, कारण की जान वारण धडधाड खाडखाड लय अवघड आहे. त्यामुळे काय होतं, सकाळचं काय नाही बरं का, पण संध्याकाळचं कामावर येताना हे का नाही लई इजा लावते भावा बहिणीला. तेव्हा भ्या वाटतं की शेवटी मी माणूसच आहे, किती केलं तरी भीती वाटते का गाडीवर असते. त्याच्यातून मी तुम्हाला सांगते, कामाला गेली होती, कामावरनं आली, बाजार नव्हता घरात तर बाजार घेऊन आली. जांभळ्या त्या झोपीच्या इतका कटाळा आलाय. येरबळ उभा राहून कपडे द्यायचे काम करायचं. तुम्हाला सांगते संध्याकाळचं घरचं काम ही, त्यातून बी तुम्हाला सांगते बाजार हाट लय वैताग आलाय. गहू संपलं होतं ना, 50 किलोची गोणी आणली होती बरं का मी तिथं, पण ते संपलं आता. पण म्हणलं की आता चला तुरता जास्त पैसा पाणी असतो, पण तुम्हाला सांगते गहू आणलं 5 किलोच आणलं आहे मी. 37 रुपये किलो गहू पण आहे का? स्वस्त राहिले का काय? चांगला गहू आहे का? एकदा आणलं का नाही तिथं 50 किलोचं म्हणजे काय टेन्शनच नसतं. लय जांभळा यायला लागला, इतका कंटाळा आला. चांगलं गहू आहे पण 37 रुपये किलो, 5 किलो चालले ते. काय सांगायचं, हे बरं आहे. तांदूळ आणलं बासमती. वीस आहे का काय ते? तांदूळ आणलं बासमती, लागतं तर भाताला ह्याला.
तेलाचं पुढं आणलं होतं. लागतंय ते आणावंच लागतंय की भावा बहिणीनं, काय करायचं. किती जरी अंग झाडलं किंवा काय केलं तर पोटाला लागतंय, पोटाला लागलंय तुम्हाला सांगते आणावंच लागतंय, काय करायचं. आता तुम्हाला सांगते आता कसं आहे प्रत्येकाच्या घरात असतो भावा बहिणीला प्रॉब्लेम नाही असं नाही. कुठली का पट्टी दुष्काळात 13वा महिना काहीतरी. तुम्हाला सांगते गुडघं हे दुखते ते. किती जरी काय झालं वादविवाद झालं किंवा काय झालं घरात तर तुम्हाला सांगते नवऱ्यालाच पुढं घालून घेऊन जावं लागतं, काय करायचं. तसं लय अंगाला आणतोय तुमचा दाजी पण काय सांगायचं. तुम्हाला बसायचं कोपरा धरून बसायचं तेव्हा तिथनं हात करा असं दिसलं. हाय बरं आहे. रोजच मड आणि त्याला कोण रड असं काम आहे भावा बहिणीनं, काय सांगायचंय. स्वतःला त्रास तर होतच असतो, घ्यायचा त्रास करून पुढल्या वाटचालीला लागायचं, काय करायचं. पलीकडची एक टूप आणली, मोठीच टूप आणायची होती पण बघू आता पैसे आल्यावर जास्त आपलं आणलं ही टूप का तुम्हाला सांगते घरात नव्हताच असा बाजार ही. येऊन बसलं साहेब खुर्चीवर. होय. गुरुवार शुक्रवार नेमलेले दिवस असते तर कामाचं परत काम नसतं काय. आता 2 दिवस घरीच आहे तर काय बोलायचंच नाही कामाविषयी. काय बोलायचं, माझं तोंड दुखायला लागलं, हे माझं तोंड आहे ना दुखायला लागलं, बोलून बोलून डोकं तर फुटायचं वेळ आले नाही.
टेन्शन घेऊ घ्यायचं.
तुम्ही काम करा की निवांत राहते मग तुम्ही.
माझे काम होतं तर मी असं
हो लय बॅलिस्टरच्या नोकरीला आहे तुम्ही, तुमचं काम आहे. अक्षरशः कांदा पोहे घेतलेलं माघार दिल्यात भावा बहिणीला, पैसाच राहिला नाही. पैसा गेला काय चिटकी वाजायची. पोहे घेतलेले एक किलो पोहे घेतलं तर पैसे कमी पडलं. हा शेंगदाणे संपले घरातले. शेंगदाणे लागतात. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक भाज्याला म्हणजे कालवणा हे करायचं म्हणलं का शेंगदाण्याचा वापर होतो जास्त भाऊ बहिणीला, त्यामुळं जास्त शेंगदाणे लागतात. शेंगदाणे
वारं चालतं बाबा, काय वारं सुटतं ते.
हळदीच्या तुम्ही काय घाबरता वाऱ्या यायचं ते येणारच आहे,
पाऊस येते किती होतं, पाऊस यावं.
पण आपल्या आपल्या मनात थोडे हे चालणार आहे त्यावर.
वारं नुसतंच नाही. पहिले वारं नव्हती होत, आता या ठिकाणी वारं किती.
पहिल्यापासून उलटा पहिल्यापेक्षा आता कमी आहे. पहिलं लय वारं असायचं,
हा, पहिले होतं बरोबर, पहिले होतं वारं, आता कमी आलं.
पहिलं तर लय वारं असायचं. जमाना बदल तसं ऋतू पण बदलले.
हा, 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 बरोबर.
मुगडाळ आणली पावसात.
आता कमी आलं, पहिले पहिले कमी आलं.
हा
पावसाळ्यात वारं नाही आहे.
आता घराला कलर येते तर भाऊ बहिणी पावसाळ्यात सगळं तुम्हाला सांगते होत आहो खराब.
आता दिवाळी झाली होती. जरा पाऊस वगैरे.
भिताडा एक फुगलं, काय करावं डोकं आपलं तर डोकंच आवड. भांड्याचं साबण आणि दव एक साबण आणलंय. कपड्याचं साबण होतं म्हणून काय नाही आणलं कपड्याचं साबण. भांड्याचं साबण, एक दव साबण आणलं. नवीन वजनदार विहीर घडी आणते बरं का. तसं मी घडी निर्माणत असते, पण घडी संपला होता.
ही सगळ्यात भारी आहे.
कुठला बिल घडी चांगला, घड्याचं म्हणजे तसं सगळं चांगलं असतं, काय विषय नाही.
हा, एक नंबर सगळ्यात ही पावडर उरली सगळ्यात. मग भारीतली, मग भारीतली आहे भारी काय आहे.
पहिला जुना होता, जुना Nirma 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 washing powder Nirma. आता हे बुडून घडी बुडून अजून दुसरं काय तरी येईल मला.
हे आणलंय बाई आपलं फेअर अँड लवली. दुसरं काय वापरत नाही, तसलं फेसवॉश नाही, चेहरा धुत नाही, काय नाही, काय सुद्धा नाही. तसलं ब्लीच हे काय असं तसलं काहीच करत नाही, आपलं हे लावायचं.
10 रुपये.
Fair and lovely, fair and lovely का कमाल. त्याच्यावरची लय बाया गोरी आहे, पण मी का इतकी गोरी व्हाय नाही काय माहित. पण हाय.
अरे वरची वरची माणस उन्हाळा संप, उन्हाळा असतो असं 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 नको केरळा.
थोडं सुद्धा भांड्यात 10-10 रुपयाला आपलं. आता झोपणार भावा बहिणी, जेवण करायचं सुद्धा इच्छा नाही आपली तर. अयो. मी आणलं डव शॅम्पू. वाटिका शॅम्पू लावायची बरं का पहिले मी, पण वाटिका शॅम्पून काय व्हायला माझे केस लय गळायला लागले. तर मग 2 वर्ष झाले मी हे शॅम्पू वापरते डव.
शॅम्पू चिकट असतो ना.
पहिले तर लय माझी बारकी केस तुम्हाला सांगते लय अशी तुटून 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 निघायची, तुटून तुटून केस माझी निघायची, केसाला वाढच नव्हती कसलीच. पण परत मी तुम्हाला सांगते केश किंग वापरलं चांगलं 2-3 वर्ष केश किंग तेल वापरलं बरं का. केश किंग तेलाचा चांगला रिझल्ट, म्हणजे चांगले मला माझे केस हे का नाही गळायची बंद झाली होती, चांगली वाढली पण होती केस माझी. परत मी केश किंग चालू का आता केश किंगचं बंद केलं, तुम्हाला चांगलं चांगलं 2-2.5 वर्ष होऊन गेलं, चालू करणार आहे परत. कोण कोण असं असं टक्कल पडल्यासारखं व्हायला लागलं, केस जायला लागले ते आता परत माझे. नाही तर केश किंग तेल वापरत होते ना त्यावेळेस अजिबात केस माझे जात नव्हते कसली. चला आपला आणलाय या वेळेस पैसा पुरला नाही, काय सांगायचं. तर आम्ही म्हणलं पाऊस गाठतोय काय, आम्हाला पाऊस येतो काय काय माहिती. गहू पण चांगला आहे बरं का, चांगला आहे गहू. बंद झाला का पाऊस?
झालं ना.